चांगली फुगली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत किती झाल्या आहेत त्या. हे बघा, आणि सर्वांना अशीच पुरणपोळी आवडते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला चणा डाळीची पुरणपोळी करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात.
पुरणपोळीसाठी 1 किलो डाळ घेतली आणि हा 1 वाटगा डाळ आहे आणि जेवढी डाळ ना त्याच्या दुप्पट पाणी घालणार आहे. आता मी इकडे पाणी तापत ठेवते पहिलं. बघा, गॅसवर टोप ठेवला आहे.
जेवढी डाळ त्याचे डबल पाणी घालणार आहे.
1 आणि 2, म्हणजे 2 भांडी पाणी घेतलं आहे. म्हणजे 1 वाडगा डाळ ना 1 त्याला दोन वाडगे पाणी. आता पाण्याला उकळी काढून घ्यायची आणि पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं पहिले. बघा,
1 चमचा तूप टाकलाय आणि पाण्याला उकळी काढून घ्यायची.
उकळी येते तोपर्यंत ही डाळ ना धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. ही बघा, पाण्याला उकळी आली आहे. मी आता ही डाळ घालून घेते. डाळ घालून घ्यायची चांगली. आता ती घातल्या घातल्या ना खाली तळाला जाऊन चिपकते. हे बघा, चांगली ढवळून आता शिजायला देते. हे बघा, उकळी आली आहे. हा फेस आहे ना, फेस असा काढून टाकायचा वरचा. डाळ ना बऱ्यापैकी शिजली आहे बघा. हे बघा, हे बघा, पण ते पाणी आहे ना त्यात मुरलं पाहिजे सगळं त्या डाळीमध्ये. त्यानंतर गूळ घालायचं. हे बघा, बऱ्यापैकी सगळं पाणी आटलंय. हे बघा, पूर्ण पाणी आटलं. आणि पुरा त्यामधून मी एवढा फेस काढून घेतला. सगळा फेस काढून टाकायचा. हे बघा, पाणी सगळं आटून घेतलं. मी डाळ वगैरे काही भिजत घातली नव्हती, मी डायरेक्ट करते. मी अशी कधी भिजत घालत नाही.
आता हे गूळ आहे ना, हे गूळ घालून घ्या याच्यामध्ये. मी 1 किलो डाळीसाठी 1 किलोपेक्षा थोडंसं कमी म्हणजे 100 ग्रॅम त्यातलं गूळ कमी करायचं, कारण सगळं गूळ घातलं ना की पुरणपोळ्या जास्त गोड होतात. म्हणजे 1 किलोपेक्षा थोडंसं कमी असं, म्हणजे 100 ग्रॅम ते गूळ त्यातलं कमी घालायचं, म्हणजे परफेक्ट एकदम पुरणपोळ्या होतात. आणि जर तुम्हाला जास्त जर पुरणपोळ्या गोड हव्या असतील ना तर तुम्ही 1 किलोला 1 किलो घाला, पण शक्यतो 1 किलोमध्ये 1 किलोला थोडंसं कमी म्हणजे 100 ग्रॅम तरी गूळ त्यातलं कमी करा, म्हणजे बरोबर त्या चवीला होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता परत पाणी सुटणार. आता हे पातळ पातळ होणार आणि मग शेवटी परत घट्ट होणार. खालून तळापासून चमचा घालायचा आणि ढवळत राहायचं. हे बऱ्यापैकी आटलं आहे, घट्ट झालं आहे. अजून घट्ट व्हायला पाहिजे, पूर्ण सुकायला पाहिजे. यात मी आता सुंठ पावडर, वेलची पावडर आणि ती घालते. बघा, सुंठ पावडर आणि वेलची पावडर, याच्यात साखर आहे म्हणजे भरपूर आहे. आणि मी साखर वाटताना साखर पण टाकलेली याच्यात ना, म्हणून जास्त वाटतं. नुसती तुम्ही वेलची पावडर आणि सुंठ एकत्र वाटलात ना साखर न घालता, तर 2-2 चमचे घाला. बघा, पूर्ण आटलं पाहिजे ते. छानपैकी शिजले बघा, एकदम सुकं सुकं झालंय. हे बघा, पलिता ठेवला तर खाली पडत नाहीये. तर मी गॅस बंद करते आणि वाफ पूर्णपणे जायला द्यायची वाफ. आणि असं अर्धच झाकण ठेवायचं आणि वाफ जायला द्यायची, पूर्ण झाकण नाही ठेवायचं, नाही तर वाफेचं पाणी आहे ना त्याच्यातच जाऊन पडणार परत. हे बघा, इथे मैदा घेतला आहे. मैदा मी चाळून ऑलरेडी ना अगोदर चाळून ठेवलेला आहे. त्याच्यात मी तर तुम्हाला मैद्याचं मेजरमेंट, मैदा म्हणजे मेजरमेंट असं काय नसतं, पण तुम्हाला हे समजण्यासाठी मी आणि दाखवते. असं थोडा दाबून घ्यायचा. हे बघा, दाबून घेतला आणि त्याच्या पाव भागाने बघा आपण गव्हाचं पीठ घेतलं पाव भागाने एवढंच. आणि आपलं पुरण थंड होतंय ना तोपर्यंत आपण इथे पुरणपोळ्या करून घेऊया, हे पीठ मळून घेऊया. म्हणजे जेवढा मैदा ना त्याच्या पाव भागाने मी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही प्रमाणाचं कमी जास्त पण करू शकता. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि छोटे 2 चमचे फक्त तेल घालायचं आहे याच्यात. बघा जसं पीठ असं मी तुम्हाला हातावरच दाखवते. हे बघा 1 आणि 2, वर थोडंसं घालली अजून. हे बघा एवढंच, जास्त तेल घालायची गरज नाही आहे. आणि चांगलं हे पिठाला चोळून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित चोळून घ्यायचं पिठाला. व्यवस्थित मूठ आले पाहिजे. आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. हे बघा तुम्ही म्हणजे पिठाचं प्रमाण ना तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही अर्ध पीठ, अर्ध ते गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा पण घेऊ शकता. आता त्याला तेल लावून घ्यायचं आणि 15-20 मिनिटं त्याला झाकून घ्यायचं, झाकून ठेवायचं. आणि तोपर्यंत आता आपण पुरण थंड झालं असेल तर बारीक करून घेऊया. हे बघा इथे चाळणी घेतली, आपण टोपात चाळणी ठेवली आहे आणि त्या चाळणीमध्ये आता बारीक करून घेणार आहे. या चाळणीवर बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे बघा असं चाळणीवर बारीक करून घेणार आहे सगळं. हे बघा, सगळं आता हे मी बारीक करून घेते. हे बघा, पुरण वाटून झालेलं आहे आणि एकदम बघा असं एकदम सडसडीत झालं आहे. जास्त पातळ पण नाही सुकं पण नाही, असं व्हायला पाहिजे पुरण. आणि आता मी ह्याच्या पुरणपोळ्या करून घेणार आहे. म्हणजे मी सगळे एवढ्या पुरणाच्या एकदम पुरणपोळ्या नाही करणार, थोड्या थोड्या करणार. हे बघा, एकदम मस्त पुरण झालेलं आहे. असं पुरण व्हायला पाहिजे. हे बघा, एकदम सडसडीत झालं आहे.
हे बघा, पीठ एकदम नरम झालेलं आहे. हे बघा, असं ताणलं पाहिजे. मळून असं 10-20 15-20 मिनटं अशी झाकून ठेवायची. हे बघा, असं ताणलं गेलं पाहिजे. मी ते त्या पुरणाचे गोळे करून घेतले. हे बघा, असे एका साईजचे गोळे काढून घ्यायचे असे. आणि याचा आपण मोदकाला कशी पारी बनवतो तशी पारी बनवून घ्यायची. आणि हा गोळा असा भरायचा आणि इकडून वर उचलायचं पीठ आणि इथून खाली ढकलायचं पुरण असं. हे बघा, हे आत जातं. हे बघा, अजून एक तुम्हाला मी भरून दाखवते. असं हातात तेल लावून घ्यायचं हाताला आतून आणि असंच गोल करत जायचं, म्हणजे हाताला पीठ ना चिकटणार नाही. आणि असं असं गोल घ्यायचं असं आणि असं आत ढकलायचं आणि इथून पीठ वर ढकलायचं ह्या हाताने आणि असं गोल गोल करत जायचं. हे बघा, आता राहिलं मी सगळं असेच भरून घेणार आहे. हे बघा, आता मी गोळे असे भरून घेतले आणि मी याला असं हे बांधलंय ग, पॉलिस्टरचा ब्लाऊज पीस असतो ना तो बांधलाय, घट्ट बांधून घ्यायचा.
मी तवा तापत ठेवते, तव्यावर तूप ठेवलं आहे आणि तुपामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे. कारण काय माहिती आहे, तेलामुळे काय होतं माहिती आहे, पुरणपोळी आपली सॉफ्ट राहते, नरम राहते थोडीशी. म्हणजे तूप लावल्यावर कसं सुकून जातं तूप लगेच पुरणपोळीचं थंड झाल्यावर. गरम असेपर्यंत ते तूप राहतं, नंतर ते ते होतं. म्हणून मी आता इथे हे केलं, इथे तुपामध्ये थोडंसं तेल टाकलं, तवा तापत ठेवला आणि आता इथे मी पोळी लाटायला घेते. इथे मी ना लावायला गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी नेहमी लावायला गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ का घेते की याच्यानं लाटते ना असं तर हे लाटल्यानंतर पुरणपोळी ना तव्यावर अशी काळी पडत नाही, चरचरीत होत नाही. आणि घरामध्ये लाटताना काय होतं, धूर होतो पीठ करपलं तर धूर होऊ नये म्हणून मी गव्हाचं पीठ घेते. आता मी तुम्हाला एक लाटून दाखवते. हे बघा, कडेकडेने लाटत यायचं. हे बघा, कडेकडेने लाटायचं. आता इथे मी तवा गरम करत ठेवलाय. हे बघा, ही डिश गरम झाली आहे. तवा तापलाय. आता ही पुरणपोळी हा खालचा भाग असतो ना तो तव्यावर टाकायचा आणि ती भाजेपर्यंत मी इथे दुसरी, हे बघा पुरणपोळी टाकलं. इथे गॅस बारीक करायचा आणि तुपामध्ये नाही बुडवायचा, आधी परतून घ्यायची. आणि तोपर्यंत इथे लाटायला सुरुवात करायची. गॅस मिडियम ठेवायचा. आधी पुरणपोळी भाजायला द्यायची पूर्ण. बघा, नंतर तू आपल्याला पाहिजे तेवढं तूप तेल काय पाहिजे ते लावायचं. बघा, त्या टम्म फुगल्यात बघा. दुसरी लाटते. फडका बांधल्यामुळे ना त्याला पाहिजे तसे आपल्याला पातळ.
चांगली फुगली. पूर्ण भाजून घ्यायचं आणि नंतर तेल, अगोदर तेल लावलं का कच्ची राहते आणि भाजली तर ती कच्ची दिसते, अशी वाटत नाही भाजल्यासारखी. मी काढून घेते, हे टाकते.
राहिलेल्या सगळ्या पुरणपोळ्या मी अशाच करून घेणार आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत किती झाल्या आहेत त्या. हे बघा, आणि सर्वांना अशीच पुरणपोळी आवडते. हे बघा, हे बघा, मी केलेल्या पुरणपोळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.